गणेशोत्सवासाठी अवघे 2 दिवस शिल्लक आहेत. मात्र nashik शहरामधील गणेश उत्सव मंडळांना अद्याप पालिका प्रशासनाकडून परवानगीच देण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे शहरामधील अनेक गणेश मंडळांनी गणेश उत्सवावरती बहिष्कार टाकण्याचा इशारा सुद्धा दिलाय. सोयी सुविधांचा अभाव आणि परवानग्या द्यायला दिरंगाई केल्यामुळे गणेश मंडळं ही आक्रमक झाली आहेत. महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर गणेशाची स्थापना करण्याचा इशारा महामंडळाचे अध्यक्ष sameer shete यांनी दिलाय.
प्रॉब्लेम असा आहे की मंडळाकडे वर्गणी गोळा होत नाही आणि छोट्या मंडळांना तर हे शुल्क तर खूपच मोठं पडतं, कारण की प्रॉब्लेम असा आहे की एकही वर्गणीदार वर्गणी देत नाही आणि तेवढं बजेट होत नाही. तर देखाव्याचं काम बंद असं पडलेलं आहे, कारण की light meter नसल्यामुळे आम्हाला देखावा पूर्ण करूच शकत नाही, त्यामुळे आमचं देखाव्याचं काम बंद पडलेलं आहे.
मग गणेशोत्सवापर्यंत सुरू होईल?
आता परमिशन मिळालं तर देखावा चालू होईल, नाही परमिशन मिळालं तर शेवट आम्ही अर्धवटच देखावा बंद ठेवून, तसंच बंद ठेवून महानगरपालिकेत रोज aarti ला जाऊ.
तर nashikमध्ये सार्वजनिक गणेश मंडळांना अजूनही परवानगीच नाहीये. nashikमध्ये 1000 गणेश मंडळांकडून परवानगीसाठी अर्ज पाठवण्यात आले. मंडप प्रवेशद्वार उभारणीसाठी पालिकेकडून शुल्क आकारणी होते. शुल्क भरलेल्या फक्त 15 मंडळांना पालिकेनं मंजुरी दिली आहे. मंडपाला 800 तर प्रवेशद्वाराला 900 रुपयांचं शुल्क आहे. मंडपाच्या आकारानुसार जीएसटी सुद्धा आकारला जाईल. 100 रुपयांचं शुल्क एकदम 800 ते 900 रुपयांपर्यंत नेल्याचे सुद्धा आता मंडळांनी आरोप केलेला आहे. बुलेटिनमध्ये पुन्हा एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतोय. बघत रहा ABP.